स्वाद शास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण thapiv vadi पाहणार आहोत. त्यासाठी साहित्य घेतले 1 वाटी डाळीचं पीठ, वाटण घेतले, लसूण चिरून, हिंग, हळद, मीठ, जिरे मोहरी फोडणीसाठी. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम केले, जिरे मोहरी टाकली आहे, हळद टाकली आहे, थोडा लसूण टाकला आहे, हिंग टाकले आणि पाणी ओतले. पाण्याला उकळी आली की आपण जे डाळीचं पीठ आहे ते त्यामध्ये घालत आहोत आणि एकसारखं सगळं हलवून घ्यायचं आहे. सगळ्या ज्या गाठी आहेत त्या बघा अशा प्रकारे आपण मोडून घ्यायच्यात. वरण कोथिंबीर टाकली आहे आणि व्यवस्थित शिजवून आपण हलवून घेणार आहोत आणि मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. बघा असं घट्टसर करायचं आहे. तुम्हाला वाटेल मी डाळीचेच पदार्थ करते, पण मी डाळीचा वापर कमी करते. मी येथे भाजणीच्या पिठाचा वापर केला आहे. आपण प्रथम ताटाला तेल लावले आणि गरम गरमच ते जे पीठ आपण शिजवून घेतले ते थापत आहोत. नंतर आपण हाताने पसरून घ्यायचं आहे. मी नंतर तुम्हाला भाजणीच्या पिठाची जी रेसिपी आहे ते तुम्हाला पाठवेल, म्हणजे त्याप्रमाणे आपण करू शकता. डाळीच्या पिठाने त्रास होतो, जास्त डाळीचा पिठाचा डाळीचा वापर केला की आपण गॅसेसचा आपल्याला त्रास होतो. त्यामुळं मी जे भाजणीचे पीठ आहे त्याचेच सगळे प्रकार घरामध्ये शक्यतो जास्त करते. चव पण छान लागते आणि सर्व डाळी पण त्यानिमित्ताने खाल्ल्या जातात. बघा अशा प्रकारे आपण vadi छान थापून घेतली, चिरून घेतली, वरण कोथिंबीर, तीळ टाकलेत आणि खोबरं किसलेलं टाकले. बघा नंतर आपण कढईमध्ये तेल गरम करून वाटण टाकले, थोडंसं टोमॅटो टाकले, लसणाची फोडणी दिली, व्यवस्थित त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर लाल तिखट टाकले, काळा मसाला टाकलाय आणि व्यवस्थित आपण ते सगळं हलवून घेत आहोत. thapiv vadi हा आपला खूप जुना पारंपरिक पदार्थ आहे बघा, जो की आपण म्हाळाच्या पंधरवड्यामध्ये पण त्याचा तो पदार्थ आपण बनवतो. त्या सगळं शिजून झालं की आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं टाकले आणि गरम पाणी ओतले. बघा किती सुंदर अशी भाजी झाली आहे thapiv वडीची रस्सा भाजी. माझं चॅनल आपल्याला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.